नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत बाही कटिंग कशी करायची ते. तर बऱ्याच मला कमेंट होत्या की बाही कटिंगचा व्हिडिओ तुम्ही बनवा म्हणून म्हणून मी आज हा बाही कटिंगचा व्हिडिओ बनवू लागले. तर हे जे बाहीचं आपण जे माप टाकणार आहे तर हे छत्तीस इंच छाती साईजसाठी आहे. छत्तीस इंच साई छाती साईजची बाही कटिंग आहे ही. तर हे बघा, मी आता हा पेपर जो आहे हा पेपर फोल्ड केलेला आहे, फोल्ड पेपर आहे. इकडच्या साईडला जी आहे ती फोल्ड घडी आहे बघा. तर इकडच्या साईडनं काय करायचं, बाही पहिलं बाही उंची टाकायची. आपल्याला बाही उंची किती घ्यायची ते टाकायचं. तर आता आपली तयार बाही जी आहे दहा आहे, तर आपण त्याच्यामध्ये काय करणार आहोत, एक इंच एक्स्ट्रा घेणार आहोत. म्हणजे बाही आपण किती घेणार आहोत, अकरा इंच बाही घ्यायची आहे. जेव्हा आपण अस्तरची बाही कट करतो तेव्हा त्याच्यामध्ये आपल्याला एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं, कारण आपलं इथं शिलाईमध्ये इथं जातं आहे आपला अर्धा इंच आणि आता खालच्या साईडनं इथं पण अर्धा इंच जातं आहे. त्याच्यामुळं काय करायचं, केव्हा पण आपण जेव्हा बाहीचे माप टाकतो एक इंच, त्याच्यामध्ये एक इंच वाढवूनच घ्यायचं. आणि बिना अस्तरची जर का बाही असेल तर त्यावेळेला तुम्हाला अजून एक इंच त्याच्यामध्ये दीड इंच वाढवून घ्यावं लागतं, कारण खालच्या साईडनं आपल्याला हातशिलाई करण्यासाठी एक हातशिलाई करण्यासाठी आपल्याला पट्टी टाक लागते. तर ती पट्टी पण ह्याच बाहीमध्ये काढायची, किंवा तुम्ही नंतर पण दुसरी पण जॉईंट केली तरी पण चालते, पण मग ह्या बाहीमध्ये काढले तर आपल्याला ब्लाऊज शिवायला वेळ कमी लागतो. तर आता आपली बाहीचं हे जे आहे, तर आपली बाही किती आहे, आपलं छाती किती आहे, नऊ छत्तीस छाती साईजची बाही आहे ही. तर नऊ इंचावरती, तर नऊ इंचामध्ये आपण काय करायचं, एक इंच नऊ इंचामध्ये एक इंच वाढवायचं, छातीचा चौथा, आणि छातीच्या चौथ्यामध्ये आपल्याला काय करायचं, एक इंच वाढवायचं. आणि याचा असा चौकोन आखून घ्यायचा. आता हे झालं, आपण असा चौकोन, हे बघा असा चौकोन आखून घेतला. आता हा चौकोन आखून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं, कॅप हाईट टाकून घ्यायची. कॅप हाईटचं माप कुठं इथं टाकायचं, कॅप हाईट जी असते ना ते इथं टाकायचं. ते वरतून खाली किती घ्यायचं आपल्याला, आता आपली बाहीची उंची जास्त आहे तर त्याच्यामुळे आपण काय करायचं, तीन इंच घ्यायचं. हे बघा असं तीन इंच घ्यायचं. आणि ह्या तीन इंचापासून काय करायचं, आपण मध्ये जे आहे तीन इंचापासून मध्ये दीड इंच घ्यायचं. मध्ये दीड इंच घ्यायचं. आणि वरच्या साईडनं इकडनं काय करायचं, जिकडनं आपण उंची टाकली ना तर तिथं काय करायचं, दोन इंचावरती एक पॉईंट द्यायचा, दोन इंचावरती. आता हा पॉईंट दिला तर हा पॉईंट जो आहे ना आपण हा दीड इंचावरती जो दिला आहे ना हा पॉईंट, तर ह्या पॉईंटपासून काय करायचं, याला असा बाहीचा असा आकार द्यायचा, असा हा आकार इथं द्यायचा.
आणि नंतर आता आपल्याला याला काय करायचं आहे, आता इथून आहे ना, आता इथून परत एक इंचावरती एक एक पॉईंट द्यायचा, एक इंचावरती. हां, हा एक इंचावरती पॉईंट दिला आपण. तर इथून काय करायचं आपल्याला याचा आहे ना, ह्या पॉईंट ह्या पॉईंटपासनं आता हे किती भरतं आहे आपलं साडेदहा, तर आपल्याला साडेदहाचा आपल्याला मध्य काढायचा आहे. साडेदहाचा मध्य किती येईन आपला सव्वा पाच. तर ह्या बा आता इथं मी सव्वा पाचवरती एक पॉईंट दिला, सव्वा पाच. तर आता हा मी सव्वा पाच प आपला पॉईंट आलेला आहे. तर सव्वा पाच सव्वा पाच जो आहे तो आपला मध्य आहे. तर त्याच्यामुळं काय करायचं, इथून जे आहे ना तर पाव इंचच घ्यायचं. हे बघा माझा पॉईंट जो आहे तो मी बरोबर केला, पाव इंचावरतीच आला पाहिजे तो पॉईंट. पाव इंच, पाव इंचावरती हा पॉईंट द्यायचा. पाव इंचावरती पॉईंट दिला आणि इथून ये ना बघा हे असा आता आपल्याला हा दुसरा आकार द्यायचा आहे आणि हा आकार ह्या पॉईंटला मिळायचा आहे आपल्याला. मार्क करते कारण हे दिसायला हवं म्हणून. हे बघा हा झाला आपला बाहीचा आकार. तर आता आपण याच्यामध्ये काय केलं, आता मी लगेच दंडघेर पण टाकून घेते. तर खाली दंडघेर टाकायचा, तर दंडघेर किती आहे आपला तयार आहे साडेपाच, साडेपाच दंडघेर आहे आणि आपल्याला त्याच्यात मार्जिनसाठी आपण दोन इंच घेणार आहोत. हे बघा हे झालं आपलं बाहीचं माप. तर आपण कसं टाकलं, आपण सर्वप्रथम काय केलं, आपण उंची घेतली. सर्वप्रथम आपण काय केलं, बाहीची उंची घेतली. बाहीच्या उंचीमध्ये आपण काय केलं, एक इंच एक्स्ट्रा घेतलं. दहा आहे आपली बाही तयार बाही दहा आहे, तर आपण त्याच्यामध्ये किती घेतलं, अकरा घेतलं. तर ही आपली बाहीची उंची आहे. तर बाहीची उंची आपण किती घेतली, अकरा घेतली. आपण बाहीची उंची अकरा घेतली. अकरा घेतल्यानंतर आपण काय केलं, हे माप किती टाकलं आपण, तर हे आपण छातीचा चौथा घेतला. छातीचा चौथा आपला आहे नऊ, छत्तीस साईजची बाही आहे ही नऊ आहे. तर नऊमध्ये आपण एक इंच प्लस केलं तर हे दहा झालं. तर आपण हे माप किती टाकलं, दहा टाकलं. आणि दहा टाकून आपण हा चौकोन आखून घेतला. चौकोन आखून घेतल्यानंतर आपण काय केलं, येत वरतून खाली इथं कॅप हाईट टाकली. वरतून खाली आपण ही कॅप हाईट घेतली. ही किती घेतली आपण, तीन इंच घेतली. हे जे आहेत आपण हे तीन इंच घेतलं. तीन इंचापासून आपण काय केलं, इकडं आपण दीड इंच घेतलं. तीन इंचापासून आपण इकडं दीड इंचावरती एक पॉईंट दिला, इथं हा पॉईंट दिला आपण. दीड इंचानंतर आपण हा पॉईंट दिला. तर ह्या पॉईंटपासून आपण काय केलं, इथं पॉईंट दिला. नंतर आपण इथं जी उंची टाकली होती उंचीपासून आपण काय केलं, दोन इंचावरती एक पॉईंट दिला इथं.
इथं दोन इंचावरती एक पॉईंट दिला. दोन इंचावरती पॉईंट दिल्यानंतर काय केलं, हा इथालचा पॉईंट आणि हा याला बाहीचा शेप देऊन घेतला, थोडा माशाचा आकार हा आपण शेप देऊन घेतला. हे झाल्यानंतर मी काय केलं, आपण इथून जी इथं आपण जी उंची टाकलेली इथून एक इंचावरती मी एक पॉईंट दिला. हा हा जो पॉईंट आहे हा एक इंचावरती दिला. एक इंचावरती पॉईंट देऊन काय केलं, याचा मी मध्ये काढला. तर हे आपला याचं हे आणि हे मी टेपनं मोजलं. तर टेपनं आपण आपण कसं मोजलं, हे टेपनं आपण असं मोजलं. तर हे किती भरतं आहे, हे साडेदहा भरलं. साडेदहा भरल्यानंतर आपण काय केलं, सव्वा त्याचा मध्य काढला. त्याचा मध्य किती आला आपला, सव्वा सव्वा पाच इंच. तर तुम्ही सव्वा पाच इंच किंवा तुम्हाला नाही हा मध्य काढता आला ना, सरळ तुम्ही टेप हा फोल्ड करायचा, टेप असा फोल्ड करून घ्यायचा आणि त्याचा मध्य काढायचा. तर हा आपला इथं सव्वा पाचवरती मध्य आला. तर हा वरचा जो आकार आहे आणि हा ही इथं हा जो पॉईंट आहे तर याच्यामध्ये किती गॅप पाहिजे आपल्याला, फक्त आपल्याला तिथं पाव इंच गॅप पाहिजे. हे बघा बरोबर पाव इंच गॅप आहे हा. तर हा जो गॅप आहे आपला, तर हा हा गॅप आपल्याला किती पाहिजे, हा फक्त आपल्याला पाव इंच गॅप पाहिजे. इथालचा गॅप जो आहे तो पाव इंचच गॅप पाहिजे आपल्याला. हा पाव इंचावरती इथं एक मी पॉईंट दिला. हा पॉईंट देऊन ह्या पॉईंटपासनं हा ह्या एक इंचापर्यंत हे असं मी माशाचा आकार दिला आणि याला जॉईंट करून घेतलं. तर हे झालं बघा, हे बाहीचा आपला आकार परफेक्ट आकार झालेला आहे हा बाहीचा. त्याच्यानंतर मी काय केलं, आपला दंडघेर जो आहे खाली मी इथं दंडघेर घेतला. तर दंडघेर किती घेतला, हा दंडघेर साडेपाच आहे. साडेपाच मी दंडघेर घेतला. याच्यामध्ये काय केलं मी दोन इंच मार्जिनसाठी आपण दोन इंच घेतलं आणि हा पॉईंट जो आहे हा पॉईंट इथं जॉईंट करून घेतला. हा जो पॉईंट आहे तो पॉईंट इथं जॉईंट करून घेतला. तर हे बघा, तर मी आजचा हा व्हिडिओ बनवला. तर मी आज हा व्हिडिओ जो आहे तर तो बाहीचे बाही कटिंगचा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि ह्या बाही कटिंगचा व्हिडिओ तुम्हाला जर का आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा किंवा लाईक करा. आणि जर का तुम्हाला अजून असे वेगवेगळे व्हिडिओ जर पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंटद्वारे कळवा. आता हे एका ताईची तुपे ताईची कमेंट होती की त्यांना बाहीचा व्हिडिओ लागत होता, तर मी हा बाहीचा व्हिडिओ त्याच्यासाठी मी बनवला. आणि जर का तुम्हाला माझे हे व्हिडिओ जर आवडत असेल तर तुम्ही मला तसं कळवा की तुम्हाला अजून कुठली माहिती कळाली नाही कळाली तर ते तुम्ही मला कमेंटद्वारे कळवा, मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवत राहील. आणि मी आजचा जो हा व्हिडिओ बनवला तर हा व्हिडिओ पण तुम्हाला समजला का ते पण मला कळवा. आणि जर तुम्हाला नसेल कळाला तरी पण मला समजावा की मग मी आणखीन तुम्हाला सोप्या भाषेत शिकवण्याचे प्रयत्न करेन. तर मी ही एकदम सोपी भाषा शिकवली तुम्हाला, म्हणजे काहीच मापे लक्षात ठेवायची काहीच गरज नाही, कारण फक्त तुम्हाला उंची टाकायची, छातीचा चौथा छातीचा चौथा हा ध्यानात ठेवायचा आणि त्याच्यामध्ये एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं, म्हणजे ही बाही तुम्हाला कुठेही कमी पडणार नाही. ही बाही एकदम परफेक्ट आहे, म्हणजे तुम्हाला कुठेही कपडा तुम्हाला जॉईंट करण्याची किंवा तुम्हाला हे करण्याची तुम्हाला गरज पडणार नाही. ह्या बाहीच्या मापाना तुम्ही पेपर कटिंग ह्या कटिंगच्या मापाना तुम्ही जर बाही जर कट केली तर.
आणि इथालचा पण हा जो माप आहे हे माप पण जास्त तुम्हाला लक्षात ठेवायची काही गरज नाही. उंची टाकायची, छातीचा चौथा टाकायचा, त्याच्यात फक्त काय केलं एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं, नंतर कॅप हॅट टाकायची, कॅप हॅट टाकल्यानंतर दीड इंचावरती एक पॉईंट द्यायचा आणि ती इकडं इकडनं दोन इंचावरती पॉईंट द्यायचा आणि हा पॉईंट इथं जॉईंट करून घ्यायचा. हा जो झाला हा मागचा आकार झाला, हा जो समोरचा आहे हा खोल जो आकार असतो हा समोरचा आकार असतो. त्याच्यानंतर एक इंचावरती एक पॉईंट दिला, याचा मध्ये काढला, मध्ये काढून इथं फक्त पाव इंचावरती एक मार्क दिला आणि हा आकार दिला. तर इथपर्यंत तुमच्या लक्षात आला असेल, जरी तुम्हाला समजलं नसेल तरी पण तुम्ही मला कमेंटद्वारे कळवा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.